नमस्कार, मी प्रमिला Zambare। तर आज बनवणार आहे मी पुदिन्याची चटणी। उन्हाळा दिवस आहे, जेवण करताना काहीतरी तोंडी लावायला असले तर जेवण पोट भरून जाते, त्यासाठी आज पुदिन्याची चटणी करणार आहे। पुदिना मी घेतला आहे नीट करून, स्वच्छ धुवून घेतलेला आहे। तर ही पुदिना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते। तर छोटी एक वाटी मी डाळ घेतलेला आहे, तर एक चमचा जिरे आहे, एक चमचा साखर घेतले, थोड्याशा हिरव्या मिरच्या आहेत, लसूण आणि लिंबू घेतले। थोडीशी आंबट गोड चटणी बनवायची। तर एक अर्ध लिंबू घेतले, त्याचा रस ह्यात पिळते मी। चवीनुसार मीठ टाकून घेते ह्यात। छान अशी आता चटणी वाटून घेते। तर बघा, बारीक अशी चटणी वाटून घेतली। मी यात पाणी आणि तेल असं काही पण वापरलेलं नाही, फक्त बारीक करून घेतलेलं आहे। तर अशा प्रकारे मी पुदिन्याची चटणी करून घेतली। तुम्हीही बनवून बघा। माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा। फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा।